नमस्कार जी सर्वांना, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपलं आमच्या एका नवीन व्हिडिओ लाईव्ह ब्लॉगमध्ये. भावा बहिणीनो, मी हाव रानामध्ये कपाशीची पाहणी करत आहो. आता सकाळचा टाईम आहे, तुम्हाला माहीतच आहे. आता आपली कपाशी आता हे लई खराब कंडिशनमध्ये आहे भावांनो. हे बघा, आता ना भक्कम पात्या गळत आहे, बोंड गळत आहे, धक्का लागला का गळाचंच काम आहे. लई कंडिशन खराब आहे. तिकडे आत्ताच पाहिलं, तिकडे काढून तर भक्कमच खराब आहे कंडिशन. आता इकडे थोडंसं मंदामध्ये आलो, मंदात कव्हरेज चांगला राहते, तर दाखवण्याचा तुम्हाला आता प्रयत्न करतो. आता आपली कपाशी आता हे आता खूप खर्च केला यावर्षी, जास्त कापूस होईन बा या अपेक्षेने. पण कसं आहे, देव नाही साथ देत शेतकऱ्याले. पाणी वेळेवर पाणी गेला निघून, त्यामुळे पराठ्या झाल्या खराब प्रत्येकाच्याच. खत दिलं, खत काही लागलंच नाही. खतं मी आणलं होतं द्यासाठी, तर माझ्या भावानं खत वापरलं, तर मग खत जाऊन गेलं. त्याला आण म्हणलं, पाणी जाते म्हणलं. कुठं जाते पाणी म्हणे, पाणी जाते म्हणे. शेवटी त्यानं वापरलं खत, गेलं चंद्रपुरी निघून. खत वेळेवर काही आणलंच नाही, मग खत लागलंच नाही, त्याचं खत लागलं. अशी आता झाली कंडिशन आता भावांनो. आता हवा पण कपाशी पाहता हडलली आता पराठी. आता दुपार नाही, तुम्हाला दाखवली असती दुपारच्या लाईव्ह, तुम्हाला करतो एक दिवस लाईव्ह दुपारचा. दुपारी पराठी वनवा लागल्यासारखी दिसते भावांनो. हे पराठी आमची वनवा आणि गळणं चालूच आहे आता. आता या जिल्हा मनच्या भागात थोडंसं थंड वातावरण आहे, जागा थोडीशी थंडी आहे, अति काही थंडी जागा नाही. हे बघा, ढेगात जाऊन आहे, अति काही थंडी जागा नाही, पण साधारण याचं बरं. याचं खत टाकलं होतं आम्ही. हे बघा, हे खताची जागा आहे आमची, हे खताची जागा आहे. त्यामुळे इकडे काही तेवढे काही गळत नाही आहे, पण आहे लई ठिकाणी गळत आहे तरी पण. आता खूप मग प्रयत्न केला मी यावर्षी कापूस होईन बा भरपूर केला मी प्रयत्न, तर पण ते काही फायदा नाही. एका पाण्यानं गेलं गेलं भावानं, एका पाण्यानं. एक पाणी आला असता तर कसं आहे कापूस झाला असता आपल्याला, खतमत लागलं असतं कमीत कमी, तरी लई फरक पडला असता आपल्या कपाशीले. खूप प्रयत्न केला. शेवटची 3100 रुपयाची फवारणी केली फुकट. हे बघा, असे पानं गळते आता, लाले येते, पिवळी येते पानं, गळते. बोंड तर गळते म्हणा, पण पहिले लई बोंड गळले, पात्या लई गळल्या. आत्ताही चालूच आहे पात्या गळणं. तर तुम्हाला येत दिसते का नाही का कवर दिसते, तर ते तर खूपच गळत आहे पात्या. मनच्या भागात नाही, इकडे थोडंसं बरं वाटतं आहे मनामध्ये. हे बघा, हे बघा, अशा अशा गळते पात्या, लई गळतात तिकडे घेऊन. हे बघा, तिकडे पाहून घ्या, गळू आहे झाडापाशी. उद्या परवा हे गळते, बुरशी आली का गळाचेच समजायचं.
आहे साधारण बरी आहे, गेल्या वर्षीपेक्षा बरी आहे, पण ते काही खरं नाही. चांगली पराठी असती तर बरं झालं असतं, पाणी असतं. आता कोणी पाणी देत नाही ना. पाणी कोणाला मागायचं आता? कोणी देत नाही ना पाणी तर. हे बघा, आता हे तर पहा, हे बघा, हां गळलं, असे गळते आता. खूप प्रयत्न केला कपाशी सुधारासाठी, पण पाण्याशिवाय नाही सुधरत. शेवटची फवारणी फुकट गेली माही. आता हे वरचे काय चार दोन पकडते का काय होते का बोंड पकडलेले बरं होते. असं आहे शेतकऱ्याचं कसं आहे, आपण आशेनं करतो एवढा होईन तेवढा होईन, पण यश यश भेटलं याची अपेक्षा नाही आहेत शेतकऱ्याला, यश भेटत नाही. आता तिकडे लय खराब आहे भावांनो पराठी. आता लाईव्ह असल्यामुळे तिकडे कव्हरेज जात नाही, मग तिकडे जात नाही मी, पावसा वाटत नाही पराठीकडे. यात इकडे थोडीशी बरी आहे मंच भागात, आणि मंच भाग उंच आहे, तिथं मातीची जागा आहे, उंच आहे, कव्हरेज चांगलं आहे, ते म्हणून इथे थोडंसं काढता व्हिडिओ इथं. हा पिवळे पिवळे पडत आहे. तिकडे जात नाही कव्हरेज, तिकडे थोडीशी आहे जागा चांगली, मध्यम आहे, पराठी चांगली आहे तिकडे थोडीशी, पण तिकडे कव्हरेज जात नाही, तिकडे जात नाही. म्हणून मंच भागातच थोडंसं मला रेंगाळा लागते आणि थोडंसं तुम्हाला दाखवा लागते. हे बघा कसे आता पानं पिवळी पिवळी येत आहे, लाले येत आहे, लालीसुद्धा येते आहे आता. काही काही लई बोंड सडले, तिकडे लई बोंड सडून आहे, काही कापसं फुटायला लागले आता तिकडे. पराठी हडलल्यामुळे तिकडे कापूस फुटला भावानो, आमचा कापूस तिकडे फुटला, पण आता इकडे फुटावं ना दिसत नाही अजून कापूस फुटला म्हणे. फुटन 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 कापूस इकडे. अशी आता गोष्ट आता भावांनो दाखवा मग तुम्हाला लाईव्ह आपला वावर प्रत्यक्षात कसं आहे तर. मग काल कोणाला वाटायचं मग व्हिडिओ काढला, कोणाचा दाखवत आहे व्हिडिओ, कोणाच्या चॅनल वावर दाखवत आहे. आपलं वावर भावांनो, स्वतःचं वावर, लोकांचं वावर नाही. मग असं आहे, आपण कष्ट भक्कम करतो भावांनो, कष्टाला नाही आपण मागायचं. मी मेलो तरी चालते कष्ट करता करता, पण यश देणं न देणं हे परमेश्वराच्या हातामध्ये आहे, शेवटी निसर्गाच्या हातामध्ये आहे. असं आहे ते. कशी वाटते सांगा भावांनो आमची कपाशी. आता पाले बरी आहे, दुपारी पावसा वाटत नाही येत, वनवा लागल्यासारखं दिसते उन्हानं दुपारी, पण मी सकाळी बरं वाटते म्हणलं, सकाळी पावदी म्हणलं कशी वाटते पराठी, तर आलो सकाळी पासाठी. आहे साधारण बरं दिसते सकाळी म्हणा, पण ते का काय नाही, व्यर्थ शेवटी शेवटी व्यर्थ राहते भावांनो, का म्हणावं आता.
लागले पानं सोडायला लागले, बुडातून पानं सोडायला लागले. आता काय आहे ते 10-15 दिवसाकाळ एकही पान जात नाही. हे बघ, हे बघ, पाहून घ्या, दिसते असे गळते, धक्का लागला का गळते. हे बघा, येतंय आहे पुन्हा, हे गळते पाहता हे पान, हे गळलं पाहता तुम्ही देखता पहा, धक्का लागला का गळते. हे नाही गळत, 2 दिवसांनी हे गळते म्हणा, हे गळते 2 दिवसांनी. लागून आहे बुरशी, बुरशी लागलं का गळते समजायचं. यावर्षी तुरी नाही भावांनो आमच्या. हे कुठं कुठे हे झाड बापून आहे तुरीचं, त्या काट्यानं थोडशा लावून आहे काट्यानं झाडाच्या सावलीमध्ये, तेवढं काय खास नाही. आणि त्या झाडाच्या सावली टिकल्या माल काय तेवढा खास राहत नाही. इथं खता ढीग होता खताचा, थोडासा माल बरा आहे. हे बघा, खता इथं ढीग होतं ना, खताचा ढीग, माल बरा आहे. या खताच्या ढिगावर थोडासा असं आहे. आता एक एक बोंड दिसलं फुटत, हे बघ, लागलं फुटायला एक एक बोंड. पण का ना माल गळत आहे, पानं असे गळत आहे, का राहिला फायदा? अशी आता गोष्ट आहे आता भावांनो, करायचं का आता? मग आता जे असेल ते भोगा लागते जीवनामध्ये. जास्तीत जास्त लाईक करा. जे कोणी नवीन असन आले असन त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा आमच्या गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी भावांनो. ही आता गोष्ट आहे. पाहिले बरी वाटते पराठी, पण दुपारी पाहिलं का काही फायदा नाही, खराब लागते माणसाले कपाशी पाहून. मग आता मनाचं का? चला भावांनो, कोणाच्या कमेंट आल्या मला काही दिसून नाही राहिलं. एका ठिकाणी बसल्याशिवाय कमेंट नाही दिसत. इथं बसतो आता भावांनो, येतच कवरी थोडंसं बरं राहते, थोडंसं बसतो. सांगा तुमच्या का कमेंट येते, पाहतो आता मी. कंबर टाईट आली भावांनो, बाबा बाबा बाबा, कंबर टाईट आली, उभं राहू तो. हा, अशी आता गोष्ट आहे भावांनो, कंबर टाईट आली, कंबर टाईट आली आपली. का म्हणते भाऊ बंद करा भावांनो पटापट. एक व्यक्ती पाहत आहे का आपला व्हिडिओ? आपलं हे चॅनल लोकप्रिय नाही ना, एकच व्यक्ती पाहत आहे. चला भावांनो, ठेवतो येतच. नमस्कार जी सर्वांना, पाहत राहा आमचे व्हिडिओ.